नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण करंटचा निर्देशांक हा घटक पूर्णच्या पूर्ण अभ्यासणार आहोत. तर 2024 ते आत्तापर्यंत 2025पर्यंत जेवढे काही निर्देशांक झालेले आहेत ते सर्वांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर वेळ न वाया घालवता मित्रांनो, आपण सुरुवात करूया. पहिला निर्देशांक आहे जागतिक आनंद अहवाल. तो कधीचा आहे? जागतिक आनंदी अहवाल 2025 सालीचा. एकूण 147 देशांचा अभ्यास करून हा जागतिक आनंदी अहवाल अभ्यासला जातो. त्यात भारताचा क्रमांक आहे 118वा. 2024मध्ये भारताचा क्रमांक होता 126वा. भारताला एकूण किती पॉईंट मिळाले आहेत? तर 4.389 पॉईंट भारताला मिळालेले आहेत. यामध्ये पहिला क्रमांक कोणाचा आहे? फिनलँड. सलग 8 वेळा फिनलँडचा पहिला क्रमांक आहे. 2 नंबर डेन्मार्क आणि 3 नंबर आईसलँड. आता तळातील देश कोणते आहेत शेवटचे? 147वा देश आहे अफगाणिस्तान, त्याच्या खालचा सिरिया आणि लेबनॉन. आता मित्रांनो, जागतिक आनंद अहवालामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की भारताचा क्रमांक कितवा आहे? 118वा भारताचा क्रमांक आहे. आणि 1 नंबरला कोण आहे? 1 नंबरला आहे कोण? फिनलँड. कितव्यांदा आहे? सलग 8व्यांदा. तुम्हाला प्रश्न काय पडणार? एक पहिला देश पडणार किंवा कितव्यांदा आहे ते विचारलं जाणार, किंवा शेवटचा देश कोणता आहे ते विचारलं जाणार, किंवा भारताचं मानांकन किती आहे हे विचारलं जाणार. कोणत्या परीक्षेला TCS असो, IBPS असो, सरळ सेवा असो, इंजिनिअरिंग सर्व्हिस असो, पोलीस भरती असो, हा प्रश्न येणार म्हणजे येणारच मित्रांनो. चला दुसरा निर्देशांक आपण पाहू, जागतिक भूक निर्देशांक. हा कधीचा आहे? जागतिक भूक निर्देशांक 2024चा आहे. एकूण 127 देशाच्या अभ्यासानुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? भारताचा क्रमांक हा 105व्या स्थानी आहे. 2023 साली कितव्या क्रमांकावर होता? 111व्या स्थानी. भारताला किती गुण मिळालेले आहेत? तर 27.30 गुण मिळालेले आहेत. भारत हा कोणत्या श्रेणीत येतो? तर गंभीर उपासमार श्रेणीमध्ये येतो. आता चला पाहू आपण सगळ्यात तळातील देश कोणकोणते आहेत. एक आहे 127वा सोमालिया, येमेन आणि चाड हे सगळ्यात शेवटचे देश आहेत. आणि जागतिक भूक निर्देशांकासाठी कोणकोणते निर्देशांक वापरले जातात? तर एक अवपोषण, बालकुपोषण, बालखुरटेपणा आणि बालमृत्यू. हे तुम्ही बघितलेलं असेल चित्रात. अशा तऱ्हेने आपला जागतिक भूक निर्देशांक झाला. ह्यात तुम्हाला पाठ काय करायचं आहे? 105व्या स्थानी भारताचा क्रमांक आहे 27.30. आणि सगळ्यात शेवटचा देश कोणता आहे? सोमालिया हा सगळ्यात शेवटचा देश आहे. चला पुढचा मुद्दा पाहू आपण आता. पुढचा आहे भ्रष्टाचार आकलन निर्देशांक. हा कधीचा आहे? 2024चा. 180 देशाचा अभ्यास करून हा भ्रष्टाचार आकलन निर्देशांक तयार केला जातो. यात भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक आहे 96वा. गुण किती आहेत? तर 38 गुण आहेत. आता पहा, भ्रष्टाचार आकलनामध्ये सगळ्यात भ्रष्ट देश कोणता आहे आणि कमी भ्रष्ट कोणता आहे ते आपण पाहू. कमी भ्रष्टमध्ये कोण आहे? 1 नंबरला डेन्मार्क आहे, 2 नंबर फिनलँड आणि 3 नंबर सिंगापूर. आणि जास्त भ्रष्टमध्ये कोण आहेत? 180 नंबरला सुदान, सोमालिया आणि व्हेनेझुएला. आता तुम्हाला काय करायचं आहे, भ्रष्टाचार आकलन निर्देशांक 2024 म्हणले की तुमच्या हा 96 आकडा डोळ्यासमोर आला पाहिजे, कारण की प्रश्न हा ह्याच्यावरच विचारला जातो. चला पुढचा निर्देशांक पाहू आपण, जागतिक शांतता निर्देशांक 2025चा. 163 देशांचा अभ्यास करून हा निर्देशांक काढला जातो. भारताचा क्रमांक आहे मित्रांनो याचा 115वा क्रमांक आहे. कितवा आहे? जागतिक शांतता निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक आहे 115वा. आणि आता पहिले देश पाहू. शांत देश कोणते आहेत? 1 नंबरला आईसलँड, आयर्लंड, न्यूझीलंड. आणि अशांत देश कोणते आहेत? रशिया, युक्रेन आणि सुदान. ही इमेज पाहून घ्या मित्रांनो जागतिक शांतता निर्देशांकाची आणि <clears throat> भ्रष्टाचार आकलन निर्देशांकची. चला पुढचा निर्देशांक पाहू आपण, जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्देशांक 2025. 180 देशाचा विचार करून हा निर्देशांक काढला जातो आणि ह्या 180 देशामध्ये भारताचा क्रमांक आहे 151वा. भारताचे गुण किती आहेत? 32.96. यामध्ये पहिला नंबर कुणाचा आहे? नॉर्वे, एस्टोनिया, नेदरलँड. आणि तळातील देश कोणते आहेत? इरिट्रिया, उत्तर कोरिया आणि चीन. अशा तऱ्हेने आपला काय झाला? जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्देशांक झाला. भारताचा क्रमांक कितवा आहे? ह्यात भारताचा क्रमांक आहे 151वा. चला पुढचा निर्देशांक पाहू आपण, ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट 2025चा. आता ह्यानुसार 148 देशाचा विचार करून भारताचा क्रमांक 131वा आहे. भारताचे गुण किती आहे? 64.4%. पहिला देश कोणता आहे पाहू आपण. पहिला देश आहे आईसलँड, फिनलँड आणि नॉर्वे. आता तुम्हाला इथं लक्षात काय ठेवायचं, आईसलँड कितवा वेळा आहे? सलग 15व्या वेळा आईसलँड हा ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्टमध्ये सलग 15व्या वेळा पहिल्या क्रमांकावर आहे. आणि तळातील देश कोणते आहेत? 148 पाकिस्तान, सुदान आणि चाड. चला पुढचा सगळ्यात महत्त्वाचा निर्देशांक मित्रांनो, मानव विकास अहवाल. मानव विकास अहवाल 2025चा. यामध्ये एकूण 193 देशाचा विचार केल्यास भारताचा क्रमांक 130वा आहे. भारताचे पॉईंट किती आहेत? 0.685. भारताचा विकास कसा आहे? मध्यम मानव विकास. आणि पहिले देश कोणते आहेत? आईसलँड, नॉर्वे, स्वित्झर्लंड. आणि तळातील देश कोणते आहेत? दक्षिण सुदान, सोमालिया आणि मध्य आफ्रिकन प्रदेश. मित्रांनो हा निर्देशांक खूप महत्त्वाचा आहे, IMP. ह्यातल्या आता काय काय गोष्टी विचारल्या जातात ते पहा. आता पहिला देश कोणता आहे? तुम्हाला आईसलँड या घटकावर प्रश्न विचारला जाईल. शेवटचा देश कोणता आहे? दक्षिण सुदानवर यावर प्रश्न विचारला जाईल. भारताचा क्रमांक 130वा. भारताचे पॉईंट किती आहेत? तर 0.685 पॉईंट आहेत. एकूण किती देशाचा काढला जातो? 193 देशाचा काढला जातो. ह्या प्रत्येक घटकावर मित्रांनो प्रश्न तयार होतो. काय तयार होतो? प्रश्न तयार होतो प्रत्येक घटकावर. त्यामुळं हा मानव विकास अहवाल तुम्हाला व्यवस्थित पाठ करायचा आहे. चला आता पुढचा पाहू आपण. जागतिक लोकशाही निर्देशांक 2024चा 165 देशाचा विचार केल्यास भारताचा क्रमांक 41वा आहे. गुण किती आहे भारताचे? 7.8. पहिला देश कोणता आहे? नॉर्वे, न्यूझीलंड आणि स्वित्झर्लंड. आणि शेवटचे देश कोणते आहेत? उत्तर कोरिया, म्यानमार आणि अफगाण. चला पुढचा निर्देशांक पाहू आपण आता. जागतिक राहण्यायोग्य शहरी निर्देशांक 2025वा. यात 5 श्रेणी असतात, 173 एकूण शहरे असतात. या शहरींमध्ये अव्वल शहरामध्ये कोणकोणते शहरे आहेत ते पाहू आपण. कोपेनहेगन कुठलं आहे? डेन्मार्कचं. फिनया ऑस्ट्रेलियाचं, झुरिच स्वित्झर्लंडचं आणि मेलबर्न. दिल्ली आणि मुंबई यांचा क्रमांक कितवा आहे? 141वा. आणि शेवटचे देश कोणते आहेत? दमास्कस, त्रिपोली आणि ढाका. अशा तऱ्हेने हा निर्देशांक मित्रांनो झाला. कोणता झाला? जागतिक राहण्यायोग्य शहरी निर्देशांक. आता कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स 2024चा आपण पाहू. यामध्ये महागडी शहरे कोणते आहेत? हाँगकाँग, सिंगापूर आणि झुरिच. आणि स्वस्त शहरे कोणते आहेत? अबुज नायजेरिया, लागोस नायजेरिया आणि इस्लामाबाद. मुंबई 136व्या स्थानी आहे, तर दिल्ली कितवे आहे? 165व्या स्थानी आहे. चला पुढचा निर्देशांक पाहू आपण आता. टाइम्सचा जागतिक विद्यापीठ क्रमवारी निर्देशांक 2025. यानुसार 1 नंबरला कोणतं विद्यापीठ आहे? तर 1 नंबरला ऑक्सफर्ड विद्यापीठ आहे, 2 नंबरला MIT, 3 नंबरला हार्वर्ड. बेंगलुरूचा क्रमांक 201 ते 250पर्यंत आहे. चला पुढे आपण पाहू QS World University Report 2026. यामध्ये 1 नंबर कोण आहे? MIT आहे, इम्पिरियल कॉलेज लंडनचं आहे आणि स्टॅनफोर्ड USAचे आहे. भारताची 54 विद्यापीठे आहेत आणि भारत चौथ्या स्थानी एकूण आहे. भारतात कोणकोणते आहेत विद्यापीठे? तर 1 नंबरला आहे दिल्ली, मद्रास आणि IIT Mumbai. आता पुढचा निर्देशांक पाहू आपण. पंचायत राज हस्तांतरण निर्देशांक 2024. संस्था कोणती आहे? तर याची संस्था आहे भारतीय लोकप्रशासन संस्था, मंत्रालय आहे केंद्रीय पंचायत राज मंत्रालय. यानुसार 1 नंबरला कोण आहे? तर 1 नंबरला आहे कर्नाटक, 2 नंबर केरळ, 3 नंबर तमिळनाडू, 4 नंबर महाराष्ट्र आणि 5 नंबर उत्तर प्रदेश.
चला, पुढचा निर्देशांक पाहू आपण. SDG निर्देशांक 2023-25. SDG निर्देशांकनुसार संस्था कोण कोण करतं SDG निर्देशांक? तर कोण करतं? नीती आयोग करतं. भारताचा SDG score किती आहे? 71. आणि अव्वल कामगिरीनुसार 1 नंबरला आहे उत्तराखंड व केरळ, 2 नंबर तमिळनाडू आणि 3 नंबर गोवा आणि HP. आणि कमी कामगिरीमध्ये 1 नंबरला आहे बिहार, 2 नंबर झारखंड आणि 3 नंबर नागालँड. अशा तऱ्हेने मित्रांनो, आपले सर्वच्या सर्व निर्देशांक संपलेले आहेत 2024 आणि 2025पर्यंत. तुम्हाला ह्या व्हिडिओचा 100% मित्रांनो फायदा होईल येणाऱ्या परीक्षेला, याची शाश्वती मी देतो. धन्यवाद.